सोशल मीडियावरील आक्षेपार्ह पोस्टमुळे दौंड तालुक्यातील यवतमध्ये जमावबंदी लागू करण्यात आली आहे. या ठिकाणी पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे. समाज माध्यमातील आक्षेपार्ह मजकुरामुळे पुणे सोलापूर महामार्गावरील यवत गावात तणाव निर्माण होऊन दगडफेक करण्यात आली होती. याची माहिती मिळताच पुणे ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. जमावाला नियंत्रित करण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या. यवतमधील तणावाच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी प्रतिबंधात्मक आदेश जारी केले. दौंड तालुक्यातील यवतगाव परिसरात समाज माध्यमातील आक्षेपार्ह मजकुरामुळे शुक्रवारी तणाव निर्माण झाला. दोन गट समोरासमोर भिडले. जमावाकडून दगडफेक करण्यात आली. त्यामुळे परिस्थिती जास्तच चिघळली. माहिती मिळताच यवत पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मात्र तरीही परिस्थिती नियंत्रणात येत नसल्यानं पुणे ग्रामीण पोलीस मुख्यालयातून अतिरिक्त कुमक मागवण्यात आली. जमावाकडून घरे, दुकानं तसेच प्रार्थना स्थळांवरही दगडफेक करण्यात आली. पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज करत परिस्थिती नियंत्रणात आणली. समाज माध्यमात आक्षेपार्ह मजकूर प्रसारित करणारा युवक गावातील सहकार नगर भागात वास्तव्यास आहे. त्या युवकाच्या घरावर जमावानं हल्ला केला. दगडफेकीत घराचं मोठं नुकसान झालं. घटनेत कोणी जखमी झालं नाही. 26 जुलै रोजी गावात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आल्याची घटना घडली होती. तेव्हापासून परिसरात तणावाची परिस्थिती होती. त्यातच एका आक्षेपार्ह मजकुरामुळे वादाची आणखी ठिणगी पडली. संतप्त जमावाने दुचाकी पेटवून दिल्या. पोलिसांनी यवत गावात मोठा बंदोबस्त ठेवलाय. तर पोलिसांनी रूटमार्च काढत जमावाला शांत राहण्याचं आवाहन केलंय. आक्षेपार्ह मजकूर प्रसारित केल्याच्या पार्श्वभूमीवर ग्रामीण पोलिसांच्या सायबर सेलच्या पथकाने समाज माध्यमांवर नजर ठेवली आहे. सोशल मीडियावर आक्षेपार्ह मजकूर प्रसारित केल्यास आता कारवाई करण्याचा इशाराही देण्यात आलाय. Bureau report, news today 24, Daund, Pune.